नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 135 गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन जुना कांदा हा 2100 ते 3000 रुपये बोटावर मोजण्या इतपत वक्कल विकलेली आहे. तर 2 नंबर कांदा हा 1400 ते 1600 रुपये असा विकला गेलेला आहे. तर नवीन कांदा हा एक नंबर 1000 ते 1500 रुपये बोटावर मोजणे इतकी वक्कल विकली गेलेली आहे. तर 2 नंबर कांदा हा 400 रुपयेपासून ते 900 रुपयेपर्यंत असा विकला गेलेला आहे. तर गोलटागोलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपये अशी विकती आहे. एकूणच सोलापूर बाजार समितीमध्ये काही ठराविक वक्कलला भाव जरी आला असला तरी एकूणच बाजार हा धीम्या गतीनं वाढत आहे. पाहूया पुढचा निलाव. नमस्कार.
1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500. मोडा आहे, मोडा आहे, मोडा आहे, मोडा, मोडा.
1400, 1400.
15.5 इनका है.
15.5.
15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5. और भाई देखो.
हाँ भाई.
15.5, 15.5, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये, 1610 रुपये,
लोग कुर्बानी बकरे बनाते.
1610 रुपये, 1625 रुपये. गरम पाव भाऊ थोडा. 1650 देतो बघा. 1650, 1650 रुपये देतो.
1650 रुपये, 1650. 46 गोण्याचा वक्कल आहे. 46 गोण्याचा वक्कल आहे. 1650ने गेलेला आहे. 1275 गेले. 1275.
1650.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार, नमस्कार.
काय, कुठलं गाव?
हे नेकनूर.
हा?
नेकनूर, नेकनूर.
तालुका?
बीड.
हा, बीड जिल्ह्यातून आलाय.
हा, बीड जिल्ह्यात.
बर, आज सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्ही किती गोण्या कांदा आणलाय?
80 गोणे आणले होते.
80 गोण्या?
हा.
बर, एक नंबरला काय रेट भेटला आता जो हातात दाखवलाय त्याला?
1650.
1650.
हा.
आणि 2 नंबरला?
2 नंबरला 1275.
हा, 2 नंबर हा आहे का?
हा.
बरं, काय वाटतंय आज सोलापूर बाजार समितीमध्ये हा जो दर भेटलाय त्याच्याबद्दल काय वाटतंय?
लय कमी दर आहे सध्या.
हा.
खर्च लय ना कांद्याला.
हां हां
त्यामुळे लय दर कमी आहे, अर्धा दर कमीच ना.
एकदम कमी दर आहे.
लय कमी दर आहे, काय बरोबर.
बरं, कुठला वाण कुठला आहे हा?
फुरसुंगी, पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी.
हा.
बर, यावर्षी किती एकर कांदा केलाय?
या वर्षी 3 एकर पेरलेला आहे ना, आता लावायचा 2 एकर.
नाही नाही, आता जो तुम्ही केला होता उन्हाळी कांदा तो किती केला?
हे का ते आता अजून काय 100 गोण्या आहेत.
हां, किती एकरामधून किती ॲव्हरेज किती पडले यावर्षी?
आवरेज लय मोठं काढलं होतं आवरेज.
नाही, उन्हाळी कांदा किती एकर केला होता?
गेल्या वर्षी का ह्या वर्षी?
हा, गेल्या वर्षी हा जो माल आणलाय तो
हा, हे ते 7 एकर केलं.
7 एकर.
हा.
बर, मग 7 एकरामधून किती किती म्हणजे किती माल निघाला?
मला पहिला निघाला होता 300 पोतं, निघला होता 60 रुपयांनी.
हा, बर, तुम्ही गेल्या वर्षीच सांगाल हो.
आणि पुन्हा मग हेच मला.
60 रुपयाने विकला.
हा, त्यानं पुन्हा डबल लावला होता ना ह्यो.
बर, हां हां. आता गेल्या कालच्या उन्हाळ्यामध्ये जो माल तुम्ही लावला होता, हां, ती किती गोण्या झाला होता?
हो ना, हेच ना. ते आपला 700 गोण्या होता माल सगळा.
किती एकरामधून निघाला 700 गोण्या?
ते 6-8 एकरमध्ये.
8 एकरामध्ये 700 गोण्या फक्त.
हा.
मग ॲव्हरेज तुम्हाला म्हणजे एकरी 100च गोण्या निघाल्या.
हा, मग गेल्या वर्षी बी नव्हतं ना आवरेज, नव्हतं ना लय निघलं.
हां हां हां.
मागून डबल लावला होता ना ह्यो. हे डबल लावल्यानंतर हे रोप लावलेलं होतं, ते पेरलेला होता.
काय म्हणजे यावर्षी उन्हाळी कांदा तुम्ही 7 एकर केला होता.
हा, घ्या. हा,
मग किती खर्च आला सर्वसाधारण?
खर्च आता लय 400 रुपये हजेरी बायाला.
एकरी खर्च किती आहे सर्वसाधारण? म्हणजे 70-80 हजार, 1 लाख असं काय?
एकरी 40,000 रुपये आहे ना, 40,000 रुपये ना सगळं.
होय. काय मग यावर्षी कांद्याची शेती कशी, फायद्यात आहे का तोट्यात आहे?
तोट्यातच झाली ना काय.
तोट्यात झाली.
हा, अजून तर कांदाच नाही आला.
किती अजून शिल्लक?
आता शिल्लक आहे 100 पोतं राहिलेलं.
100 गोणे आहेत. बरं, काय वाटतंय कांदा शेतीबद्दल काय वाटतंय?
नाही, कांद्यातच आपलं पहिल्यापासून कांद्यातच केलेलं आहे ना.
हां, म्हणजे कांद्यावरच तुमचं म्हणजे चलन चांगलं चालतंय.
हा, कांद्यावरच असतं, दुसरं काय आमच्याकडे एवढं नाही.
हां, गेल्या वर्षी पैसे चांगले झाले होते, पण यावर्षी कांद्यानं म्हणजे फटकाच बसवला म्हणायला.
सोयाबीन हा, गेल्या वर्षी चांगलं झालं, या वर्षी काहीच नाही ना. हा, यंदा काही झालं नाही.
बरं, काय यावर्षी कांद्यावर काय रोग वगैरे आले होते काय?
रोग लय आता, रोपच ठिकाणात जळायला लागले आता
हां हां. तुम्ही कसं लागण हा पेरलाच होता डायरेक्ट?
पेरला होता ह्यो.
हां, मग पेरल्यानंतर मग त्याचं काय म्हणजे व्यवस्थापन कसं केलं? म्हणजे म्हणजे पेरल्यानंतर तुम्ही खत कधी टाकला किंवा खुरपण कधी केलं?
पेरून खत उगून आल्यानंतर.
किती दिवसानं?
तरी 25 महिनाच, एक महिनाच मला.
एक महिना, सव्वा महिना? एक महिन्यानं म्हणजे म्हणजे ते नाही तणनाशक फवारलं का खुरपण केले?
हा, त्याला उगवायला त्याला एक महिना लागतोच ना. तणनाशक मारून खुरपण चालू आहे ना.
हां हां.
हा,
काय काय खतं टाकली?
काय जरा 24 24, 15 15, पुन्हा ते दुसरं ते
हम्म हम्म हम्म. हे किती 2 टप्प्यात टाकली का खतं?
मला एका टप्प्यात टाकू आम्ही.
पहिल्यांदाच टाकले एक खुरपान झालं की.
2-4 मिळून एक दोन मिसळून टाकला.
हां, आणि रोगराई काय आली होती यावर्षी?
काय ते मुळ्या जळा त्यात पिवळे होती पात.
हां, काय मग यावर्षी रोग उन्हाळ्यात काय शेतकरी म्हणतात उन्हाळी कांद्याला रोग कमी असतोय?
आणि जळत आहे ते. नाही मग आता थंडीच्या काय कमी असते ना, आतापर्यंत थंडीच नव्हती ना, आता थंडी व्हायला लागली त्यावेळी.
हां हां, गेल्या वर्षी नव्हते.
गेल्या वर्षी नव्हते ना एवढे.
हां हां
ते आत्ता बी समजा टाकलेलं जळत आहेत, पण आता थंडीमुळे थोडं रुकलं ना, फवारा रुकतच नव्हतं ना.
हां हां हां. आता पण लागवड केली आहे तुम्ही?
हो, आता 3 एकर आहे आणि अजून 2 एकर करायची.
किती केली? हम्म, हम्म. हम्म. एकूणच यावर्षी जी कांद्याला दर मिळतोय तो समाधानकारक नाही.
हां, नाही ह्या वर्षी नाही ना, गेल्या वर्षी होता पण ह्या वर्षी नाही.
हां, यावर्षी काय उत्पादन खर्च मिळतोय की नाही?
उत्पन्नच निघाला ना, आता माल निघाला ना, खर्चच व्हायला लागला निकामा.
हां हां हां
दोनदा दोनदा तीनदा तीनदा आता रोपं टाकून द्यायचं, रोपच वाया गेली ना.
हां हां, म्हणजे यावर्षी कांद्याची शेती तोट्यात आहे.
नाही ना, लय तोट्यात आहे आज यंदा.
हां, बाकी शेतामध्ये एकूण किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
आमचं काय 8 8.5 एकर आहे, ते काही राजमा पेरला आहे.
बरं, मग यावर्षी काय चलन काय अजून दुसरं? मग कांद्याची तर शेती तोट्यात गेली, बाकी काय मग?
काय आता कांद्यावरच काय आता इथून पुढे झटून समजा काय जी
यावर्षी उत्पादन काय भेटलं नाही तुम्हाला?
काहीच नाही. काय सोयाबीन समजा झालं ना, सोयाबीन लगेच
हां हां. नुकसान भरपाई वगैरे काय शासनाकडून मिळाली का त्या म्हणजे अतिवृष्टीची भेटली का काय?
भेटली आता काय ते 10,000, एकदा 10,000 आली, एक बार 8,000 आली,
हां, बर. टोटल किती भेटली नुकसान भरपाई?
18,000 आले.
18,000. एवढे एवढे सरसंकट दिली म्हण सगळीकडं.
नाही नाही, 18,000च आले, 2 टप्प्यात आले आम्हाला.
हां, फक्त 18,000 आले.
मला आले वैयक्तिक. हो, 8 एकर.
क्षेत्र किती आहे? मग 8 एकराला जास्त यायला पाहिजेत की.
आमच्या ते आमच्या बहिणीच्या नावावर क्षेत्र आहे ना काही, त्यामुळे खायला आमच्याकडे.
हां हां, त्यामुळे कमी आले तुम्हाला.
हां हां, आले ना, आमच्या ते बहिणीच्या नावावर झाल्यामुळे थोडं कमी झाले.
म्हणजे आले म्हणायचं काहीतरी. हां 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 हां. नमस्कार चाचा, काय कुठलं गाव?
नमस्कार नमस्कार. आमचा गाव नेकनूर,
बीड जिल्हा.
बीड जिल्हा.
बर, किती आणला होता कांदा?
कांदा आणला होता 60 बॅग.
60 बॅग. कसा गेला? जुना आहे ना? जुना होता ना?
जुना जुना जुना.
हां
8 महिने झाले ना सांभाळायला लागले आम्ही.
हां
हां, एप्रिलमध्ये काढलेलं आहे.
हां.
आता कोणता महिना आहे?
कसा गेला एक नंबर कांदा मग? एक.
एक नंबर गेला 1500 रुपये,
बर, आणि 2 नंबर?
2 नंबर गेला 1100.
बर, किती यावर्षी किती एकर केला होता उन्हाळी कांदा?
उन्हाळी कांदा केलता 1 एकर केलं,
हां, किती निघाला?
त्याच्यामध्ये 250 275 गोणे निघले.
बर बर, आतापर्यंत किती विकला?
आता संपला.
संपला. काय झाले का पैसे यावर्षी?
काय खर्चा निघला.
हां, म्हणजे खर्च फक्त निघाला, बाकी काय पैसे उरले नाहीत.
हा खर्च नाही, ते सांभाळायचे कष्ट राहायला, मजुराचं राहायला.
हां. हम्म. हं. बर, काय वाटतंय शेती धंद्याबद्दल सध्या काय वाटतंय? काय म्हणजे शेती धंदा म्हणजे शेतकऱ्यांना काय पुढं म्हणजे तारतोय का? म्हणजे कुटुंबाला म्हणजे शेतीमधून उदरनिर्वाहापुरतं तर उत्पादन निघतंय का आता गेल्या 2 वर्षापासून? काय वाटतं शेतीबद्दल?
उत्पादन निघायला लागलं, उत्पादन निघायला लागलं, पण ते भाव नाही भेटायला लागत.
हां हां हां, उत्पादन निघतंय खरं, पण त्याला योग्य दर भेटत नाही.
हा, योग्य भाव भेटल्यावरती
तर मग शेतकऱ्याला काय अडचण येत नाही?
शेतकऱ्याला काय भाव पाहिजे, जी मालाचा भाव येणार.
हां हां
आता काढायच्या टायमाला हीच भाव होतो.
हां
आता 8 महिने सांभाळला आपण तरी बी हीच भाव आहे.
हां हां, जवा तवा विकला असता तर फायदा झाला असता ना.
हो,
हां, पण दर वाढेल म्हणून तुम्ही कांदा ठेवला.
हा, आम्ही ठेवलो.
हां, बाकी कांदा सोडून अजून काय केलं होतं?
आता कांदा सोडून अजून काय गहू केलता थोडं.
हां, म्हणजे चलन म्हणून तुम्ही कांद्याकडेच बघताय.
हो, दुसरं काय नाही ना.
हां हां
गहूमध्ये ज्वारीमध्ये काय खाया पूर्ण निघायला लागले.
हां, काय वाटतंय म्हणजे काय सरकारी धोरणाचा फायदा तो आपला फटका बसलाय असं वाटतंय का?
हो, बाहेर गेला असता कांदा, हा भाव वाढले असते.
हं? निर्यात झाला असता तर का? हां,
तर गेल्या वर्षी काय भाव निघला, 60 रुपये 70 रुपये.
म्हणजे जवळजवळ 2000च्या पुढनंच होता.
कारण हा माल बाहेर गेलता ना.
तर यावर्षी शासनानं निर्यातीवर लगाम,
हा, लगाम केली ती, मनमानी आहे सगळं.
त्याच्यामुळं. हां, काय मग आता यावर कशी मात करायची आता? काय काय नेमकं म्हणजे शेतकऱ्याला काय वाटतंय, म्हणजे सरकार जर अशी धोरणं जर राबवत गेलं तर मग शेतकऱ्यांना नेमकं काय केलं पाहिजे? तुम्ही कशी मात करणार आता मग?
शेतकरी आमची एवढीच माग आहे की मालाचा भाव द्यावा मालाला.
हम्म
मजुरी जी आहे, खताचे भाव वाढले, सगळेचे भाव वाढले आणि मालाला तेच भाव आहे.
हम्म, ते कमी केले पाहिजेत. हम्म, काय यावर्षी सरकारनं अनुदान द्यावं असं वाटतंय कांद्याला?
अनुदान बी कुठं आहे, किती द्यायला लागले ती
काय अजून दिलंच नाही, जाहीरच केलं नाही तर.
ना, आम्हाला तर अजून आलंच नाही.
नाही, ते अतिवृष्टीचे पैसे दिलेत, पण अजून कांद्याला कुठं अनुदान जाहीर केलेलं नाही.
नाही नाही, ती सोयाबीनचे दिले भाऊ,
हम्म हम्म हम्म. सोयाबीनचं किती आलं तुम्हाला हेक्टरी? अतिवृष्टीचे नुकसान नाही आलं का?
अजून आला नाही आम्हाला. नाही आला.
बर बर. एकंदरीत शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय?
शेती करणं आता कठीण झालं.
कठीण झाले.
हां,
हम्म. काय मग आता कशी मात करणार तुम्ही याच्यावर? काय मुलं वगैरे तुम्ही शेती क्षेत्राकडे वळवलेत का उद्योगाकडं?
आता सध्या तर शेतीमध्ये आहे काय,
हम्म. उद्योग वगैरे काय करत नाही का तुम्ही दुसरं मग शेती सोडून?
शेती सोडून काय आहे, जनावरच आहे, दुसरं काय
नाही, आता काय काय व्यापार लाईनमध्ये असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये नोकरीच्यासाठी म्हणून असं काय, म्हणजे मुलं शिकत वगैरे नाहीत?
नाही. नाही,
नाहीत.
तर आज आपण 89 सोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये जे शेतकरी आले होते त्यांनी सध्या शेतीचा धंदा कठीण झाला असल्याची एक भावना व्यक्त केलेली आहे. इथेच थांबतो. नमस्कार.